पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या पोर्शे कार अपघात प्रकरणात एक नवी अपडेट समोर आली आहे. दारूच्या नशेत भरधाव वेगानं कार चालवून दोघांचा जीव घेणाऱ्या त्या अल्पवयीन आरोपीला अखेर जामीन मिळालाय. मुंबई हायकोर्टानं अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर केला. अल्पवयीन आरोपीचे आईवडील जेलमध्ये आहेत, त्यामुळं अल्पवयीन तरुणाला त्याच्या आत्याकडे सुपूर्त करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. मात्र न्यायालयाच्या या निर्णयामुळं या घटनेत मृत्यू पावलेल्या अनिश अनिश अवधिया या तरुणाची आई मात्र खूप नाराज आहे. न्यायाधीश आणि संपूर्ण यंत्रणा अल्पवयीन आरोपीच्या वेदना पाहू शकते, पण आमची वेदना का दिसत नाही, असा सवाल त्यांनी विचारलाय. या अपघातात जीव गमावणारा अनिश हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तरण्याताठ्या मुलाच्या मृत्यूनं त्याची आई खचून गेली आहे. न्यायालयाच्या या जामिनाच्या निर्णयामुळं आम्ही निराश झालो आहोत. त्या अल्पवयीन आरोपीला फाशी द्यावी अशी काही आमची इच्छा नाही, पण त्याला कठोर शिक्षा तर मिळालीच पाहिजे की तो पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही, असंही त्या म्हणाल्या. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.